सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभ प्रभात. पाचव्या श्रावणी सोमवाराच्या व बैलपोळ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. श्री दत्त प्रबोध. माऊलींनो, मागच्या अध्यायात दत्त महाराजांनी सहस्रार्जुनाची कथा सांगितली होती. आता पुढील म्हणजे 24व्या अध्यायात अनसुया मातेस ते तत्वज्ञान निरूपण करत आहेत. तत्पूर्वी अध्याय आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करावं ही विनंती. अध्याय 24वा, मातेस तत्वज्ञान निरूपण. गुरुमहात्म्याचं वर्णन करणारी सहस्रार्जुनाची कथा दत्तात्रेयांनी मातेला सांगितली. ती ऐकून माता प्रसन्न झाली आणि म्हणाली, दत्तात्रेया, आतापर्यंत तू मला बाह्य देहाचं तत्वज्ञान निरूपण करून सांगितलंस, ते मी अगदी मन लावून ऐकलं. मला त्याबद्दलची अधिक गोडी निर्माण झाली आहे, म्हणून तू मला आता अंतर्गर्भाचंही तत्वज्ञान सांग. मी ऐकण्यास उत्सुक आहे. मातेची उत्सुकता पाहून दत्तात्रयांना आनंद झाला. त्यांनी मातेस सांगायला सुरुवात केली. आपल्या देहात 9 नाड्या असतात, त्यांची नावं आणि त्या कुठं असतात, त्यांचं कार्य काय, हेही सर्व तुला सांगतो. सर्व नाड्यांमध्ये अतिशय श्रेष्ठ आणि मुख्य नाडी म्हणजे कुंडलिनी. 8 नाड्यांना ती धरून असते, ती त्यांचा आधार असते. कर्णापासून गांधारी आणि हस्तिनी या नाड्यांचा संचार सुरू होतो. नेत्रातून पुरखा आणि शंखिनी संचारतात आणि पायांच्या अंगठ्यापर्यंत आपलं कार्य करतात व तिथंच स्थिरावतात. नाकातून निघालेल्या इडा आणि पिंगळा या कंठात स्थिरावतात. हंस आणि प्राणवाहिनी या सर्व शरीरभर फिरून टाचेत थांबतात. माते, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षपूर्वक ऐक की सुषुम्ना वज्रनाडी जी असते तिचं गूज फक्त सद्गुरूच जाणू शकतो. त्याचं महात्म्य असं शब्दानं नुसतं वर्णन करता येणं शक्यच नसतं. 9 नाड्यांहून ही एक आगळीच नाडी आहे. वज्रदंड मणिपूर मार्गे गुरुन सिद्धी दिली की वज्रनाडी जागृत होते. त्यासाठी गुरुकृपा व्हावी लागते. गुरुकृपेमुळेच तिचं अस्तित्व समजतं, एरवी तिचं अस्तित्व कोणालाच उमगत नाही. त्यासाठी गुरुमुख विलासच हवा. ज्याप्रमाणे पानातल्या प्रतिबिंबाकडे बघून डोक्यावर भिरभिरणाऱ्या मत्स्याच्या डोळ्याचा छेद घ्यावा, त्याचप्रमाणे गुरुकृपा ही नाडी जागृत करते. आता 16 सांध्यांचा इतिहास सांगतो. घोटे, गुडघे आणि कंठस्थळ यांचा एकमेळ असतो. मनगट, कोपरे आणि खांदे मिळून दोन्ही हातांचे सांधे 12 होतात. हृदय, कंठ, मस्तक आणि शिर मिळून प्रत्यक्ष 16 सांधे तयार होतात.
यानंतर सांगतो त्या 72 कोठ्यांची उत्पत्तीही ऐक. आधार चक्रात एक असतो, स्वाधिष्ठानीही एक असतो, नाभिस्थानी 10 असतात, असे एकूण 12 कोठे होतात. उदरामध्ये म्हणजे पोटात 2 स्थूल कोठे, कंठात 16, वायुयंत्राचे 4 आणि ध्वनी साठवण्यासाठी 2 व अग्निचक्राचे 2 असे मिळून 50 झाले. पश्चिमेचे 21 कोठे व त्यात ऊर्ध्वालाही एक कोठी, अशा रीतीने 72 कोठ्यांचा इतिहास मी तुला सांगितला. आता बीजरजांचे प्रमाण तुला समजावून देतो. या देहात सतेज असा सव्वाघट रज असतो, तो कारणानं उद्भवतो. अनसुयेनं दत्तात्रयाला विचारलं, दत्तात्रेया, तू केलेलं निरूपण ऐकून मला अतिशय आनंद झाला, पण एका गोष्टीचं अधिक निरूपण करशील तर चांगले होईल. पूर्वी तू मला पिंड म्हणजे काय ते सांगितलं होतंस. रजबीजापासून तो उद्भवला, वायू त्याच्यात मिसळला आणि पिंड निर्माण झाला. पण या पिंड निर्मितीत पित्याची वाटणी किती व मातेची किती ते सांग. मातेच्या ह्या प्रश्नानं श्री दत्तात्रेय ही खुश झाले. त्यांनी पुढील निरूपणाला सुरुवात केली. रज अंश हा मातेचा असतो, बीजांश हा पित्याचा असतो आणि तृतीय भाग जो राहतो तो पवनाचा. अशा त्रिगुणात्मक रूपात पिंड निर्माण होतो. रजोगुण रजाचा, तमोगुण बीजाचा आणि सत्वगुण वायूचा असा त्यांच्यात मिसळतो. तीन मात्राही तिथं वास करू लागतात. बीज अंशामुळे अस्थि त्वचा निर्माण होतात. मेद मांस रजापासून बनते आणि वायूचा विस्तार मात्र दशविध प्रकारे होतो. वायूचे मुख्य घर म्हणजे नाडी. अशा प्रकारे देहगेहाची रचना आहे हे तू लक्षात घे. दत्तात्रेया, देहघराची रचना मला समजली, पण शरीरात एकूण हाडं किती, कोणती, त्यांची रचना काय हे तू मला सांग. माते, आपल्या शरीरात हाडं एकूण 360, त्यातलं एक हाड अतिशय अद्भुत आहे, त्याचं मोजमाप करता येत नाही. ते योगसिद्धी साधकाचं स्थान आहे. भ्रमर गुंफेची ती खूण आहे. अशा प्रकारे त्रिगुणात्मक रूपात हा पिंड सजतो. त्रिस्थानांचं त्रिकुटाचळी रूप अस्तित्वात येतं. पण साधकाला हा योग गुरुमंत्रामुळेच साधता येतो. अनंत सिद्धांचे सिद्धांत मनीमानसी साठवता येतात आणि सर्व सुखाचं सुख ही भ्रमर गुंफेची खूण पटल्यावर मिळू शकतं. ज्याप्रमाणे गुप्तधन शोधण्यासाठी पायाळू माणूस लागतो, त्या पायाळू माणसाच्या डोळ्यातही अंजन घालावं लागतं आणि पंचाक्षराविना ते धन हस्तगत करता येत नाही. तद्वतच या भ्रमर गुंफेच्या सुखधामाचं आहे. हे अध्यात्म भांडार सद्गुरू पंचाक्षरिया वाचून उघडत नाही, म्हणून अनन्य भावानं त्याला शरण जाण्यातच आपल्या आयुष्याची यथार्थता आहे.
आपल्या शरीरातील कान, डोळे, नाक ह्या अंतर्भागात जाण्यासाठी अतिशय चोख वाटा आहेत. त्या अलौकिक चोख वाटांमार्फतच अवघ्या जीवनाचा आनंद आपण उपभोगू शकतो. आता तुला सांगण्यासाठी उरलेली माहिती म्हणजे आपल्या शरीरातील 56 सांधे. या सांध्यांची स्थानं वेगवेगळी आहेत. एका चरणांगुळाचे 13 व दुसऱ्याचे 13 मिळून 26 झाले. तसेच करांगुळीचंही एका हाताच्या करांगुळीचे 15 सांधे, दुसऱ्या हाताच्या करांगुळीचे 15 मिळून 30 झाले. 30 आणि 26 मिळून 56 झाले. या 56त 16 मिळवले म्हणजे 72 झाले. असे हे सांधे कोश शरीरात असतात. त्याला 10 इंद्रियांची साथ असते. हे तुला मी पूर्वीच सांगितलं. दत्तात्रेया, आता अंतःकरण चतुष्टय म्हणजे काय तेवढं तू मला सांग. ते ऐकायला मी अतिशय उत्सुक आहे. माते, मन, बुद्धी, चित्त, अहंकार हे चतुष्टय होय. त्यांचं कार्य मी तुला सांगतो. मन हे संकल्प विकल्प निर्माण करतं, बुद्धी विचाराचं काम करते, अहंकार अभिमान धरतो, तर चित्त चेतना निर्माण करते. आपल्या शरीरात प्राणपवनही असतो. तो अगदी सतत क्षणभरही न थांबता आपल्या शरीरातून ये जा करत असतो. येता जाता तो काही अक्षरांनी संचार करतो. ती अक्षरं दोनच असतात, हम आणि क्षम. या दोन अक्षरांनी उभम त्रैलोक्य व्यापून गेला आहे. हम म्हणजे शिव आणि क्षम म्हणजे शक्तिरूप. हम अक्षरानं आपण श्वास बाहेर सोडतो आणि क्षम अक्षराने त्याचा आत प्रवेश होतो. कुठंही कोणत्याही क्षणी अहोरात्र ही येरझारी क्रिया सतत चालूच असते. इडा नाडीच्या डाव्या अंगाला क्षम असतो आणि पिंगळेच्या दक्षिणेला हम असतो. ही क्षम हमची क्रिया न खळती न चलती आहे. दत्तात्रेयाचं हे निरूपण मोठ्या तल्लीनतेनं अनुसूया ऐकत होती. तिनं विचारलं, दत्तात्रेया, वाचा किती आणि कुठं असतात? माते, वाचा 4 असतात. त्या निभ्रांत असतात. त्यांची नावं अशी, परापश्यंती, मध्यमा, वैखरी. ह्या वाचांचा जन्म कसा झाला तेही सांगतो. मनासहित पवन गगनात जाऊन आदळला आणि तिथल्या ध्वनीपासून परा जन्माला आली. तिथून पवन म्हणजे वारा वळून पश्चिम नळात भरला आणि मुखात स्थानापन्न झाला. त्यापासून पश्चंतीचा जन्म झाला. त्याच स्थानापासून वायू उपजला, तो हृदयामध्ये नांदू लागला आणि त्याच्या स्फुरणातूनच मध्यमेचा जन्म झाला.
उसळलेल्या वाऱ्यानं म्हणजे समीरानं नाकात प्रस्थान ठेवलं आणि मग वैखरी जन्मली. या चार वाचाहून आणखी एक वेगळीच वाचा आहे, तिला निराकारी म्हणतात, ती अनिर्वाच्य आहे. या चार वाचांप्रमाणेच चार देहही आहेत. स्थूल, सूक्ष्म, कारण आणि महाकारण असे हे चार देह. पाचवाही देह आहे तो अतिकारण. अतिशय शुद्ध मनाने ह्या अतिकारण देहाला जाणायचा प्रयत्न करावा, विचारांनी ओळखायचा प्रयत्न करावा आणि 10 कोण आणि देहाचं सुख अनुभवायचा प्रयत्न करावा. ही आनंदाची सुखाची अनुभूती काही आगळीच आहे. दत्तात्रेया, हे 10 देहाचं सुख म्हणजे काय, ते कसं अनुभवायचं, कोणत्या देहात कोण वस्ती करून आहे हे कसं जाणायचं ते तुम्हाला सांग. माते, हे निरूपण लक्षात येण्यासाठी खरं तर सद्गुरूंची कृपा संपादन करावी लागते. त्याच्या दयेनं हे ज्ञान होतं, पण तुझा आग्रह थोर म्हणून ह्या विषयाचं निरूपण मी करतो. तुझ्या साऱ्या वृत्ती एकलय कर, स्थिर कर, निर्मम होण्याचा प्रयत्न कर आणि एकाग्र चित्त करून मी सांगतो ते ऐक. प्रथम स्थूल देहाचा विलास ऐक. पृथ्वीतत्व ऋग्वेदाचा वर्ण पिवळा, ऱ्हस्व मात्रा व रजगुणाचा तिथं वास, अकारपूर्वक तिथं पवन, जागृती अवस्था नेमून इंद्रिय कारणास सिद्ध झाला. तिथं त्यानं वाचा वैखरीची योजना केली, अभिमानी विश्वाचा निर्धार नेमला, उदात्त स्वर निर्माण केले व त्रिकुटपरींची योजना केली. आता ह्या त्रिकुटपरी अशा सलोकता तिथं मुक्ती, अंगासन हे निश्चिती आणि अहम दीक्षा ही भक्ती. सत्यलोकात ह्यांची वस्ती अशी ही त्रिकुटपरी. इथं अन्नकोश वडवाग्नी होतो, क्रियाशक्ती वास करते, क्षर हा निर्णय स्थानी राहतो आणि गायत्रीला प्रथम पाद मिळतं. विघ्न तिथली शचीदैवत असतात. वाद्यतंतू वाजू लागले की विष्ट्यानंदाची खूण नेत्रस्थानी दिसू लागते. तिथलं घटकाश अवलोकताना गुप्त षण्मुखी मुद्राही दिसू लागते आणि पिपीलिका मार्गाची उर्मी निर्माण होऊन चाचरी मुद्रा धारण करण्याचे वेध लागतात. असे हे स्थूल प्रकरण आणि पूर्ण त्रिकुटीचं विवरण मी तुला सांगितलं. आता सूक्ष्माचं वर्णन ऐक. सूक्ष्म देह हा श्रीहाटीचा प्रकार आहे. त्याचं तत्व ऋषीश्वर आपतत्व आहे. त्याचा गुण सत्वगुण असून स्वर अनाहत आहे. यजुर्वेद मध्यमा वाचा त्याला लाभलेली असून तेजस अभिमानाचा तो भोगता आहे.
जनमुक्तीही तिथं समीपतेतून लाभते. कुंभक पवन तिथं वास करतो. त्याचा कोश अंश प्राणमय असतो. स्वप्नावस्थेचं तिथं वास्तव्य असतं. त्वमहम दीक्षेनही लोकठाय वैकुंठाची पायवाट तिथून चालता येते. ह्या सूक्ष्म देहाचा वर्ण पांढरा, तेजस्वी सूर्य ह्याचं दैवत, परमज्ञानशक्तीची उपासना हे त्याचं ध्येय. ह्याच्या उदराग्नीमध्ये चिरंतन सत्याचा वास असतो. त्या योगानं योगानंद द्विपदा गायत्रीचा जप केला असता कंठस्थानाला म्हणजे घशाला ह्याच्या कळा जाणवतात. ह्याच्या मठाकाशात सत्याचंच दर्शन होतं. वितंत वाद्याच्या गजरानं इथलं वातावरण दुमदुमतं आणि उन्मनी मुद्रा जन्म घेते. हा जो परब्रह्मप्रत जाण्याचा मार्ग आहे तो आहे विहंगम मार्ग. या विहंगम मार्गात धूम्रकळा नेमली जाते. भूचरी मुद्रा आपल्या लीला दाखवते. गुरुलिंगाचा सोहळा भक्तांना अनुभवण्यास मिळतो. असं हे दीर्घमात्रैक सूक्ष्म देहाचं विवरण मी तुला सांगितलं. आता कारण देहाचं विवरण ऐक. गोल्हाटीचे भेद सांगतो, तेही लक्षात ठेव. कारण देहात शिवलिंगाची उपासना करून रुद्राला प्रसन्न करून घेतात आणि त्याच्या प्रेमळ वरदानानं आपलं मनोरथ भक्त पूर्ण करतात. कारण देहात तमोगुण मुख्य आणि प्रबळ असतो. ह्याचा रंग श्यामवर्ण म्हणजे काळा असतो. ह्याची अवस्था ही सुषुप्ती अवस्था असते. तेथील अपान वायू प्राज्ञ असतो. त्याचा प्रत्याहार रेचक पवन असतो आणि त्याची वाचा पश्चंती असते. तिथला स्वर खरीत असतो. स्वरूपतेनं मुक्ती मिळवता येते. मनाचा कल गंभीर असतो आणि कोहम तत्वाची दीक्षा घेऊन म्हणजे मी कोण, मी कोण असा ध्यास लावून घेऊन इच्छाशक्तीच्या बळावर कूटस्थानी विचारास गती देऊन कैलासावरील अद्वैतानंदाचा विलास पाहता येतो. विष्णुदेवतेचं स्मरण करून त्रिपदा गायत्रीचा जप केला, सामवेदाचं पठण केलं की हा प्राप्त होतो. या देहाचं हृदयस्थान हे महदाकाश व्यापून आहे. सघन वाद्य इथं वाजू लागताच अंतर्मुद्रा शांभवी रूप धारण करते. या मार्गाला कपिमार्ग म्हणजे माकड मार्ग, मर्कट मार्ग असंही म्हणता येईल. आता अनाहतीचा संवाद म्हणजे अनाहत देह महाकारण याचं विवरण मी करतो. या महाकारणात जंगमलिंगाची स्थापना करतात. ईश्वर आणि देव हे सारे आपणच असं मानतात आणि तपश्चर्येस प्रारंभ करतात. ह्याच्या औटपीठाचा रंग निळा, ह्याची अर्धमात्रा ही गोरी, ह्याची वाचा बरवंटी आणि ह्याचा वेद अथर्ववेद, ह्याचे वायुऋषी प्रसिद्ध आहेत. विदेहानंदात इथं तुर्यावस्थेचा लाभ होतो.
इथं त्राहटक पवन वास करतो. चित्ताचे विविध विकार इथं उद्भवतात. इथं सायुज्य मुक्ती मिळते, पण गुरुप्रसादाची नितांत आवश्यकता इथं असते. धारणेनं ती मिळवता येते. इथला कोश विज्ञानमय असतो. शिवोहम, मीच शिव आहे असं म्हणून आत्मनिर्णयानं देवी आदिशक्तीची उपासना करून ओंकार चतुष्पदी गायत्रीचा जप केला असता घोषादी वाद्य वाजू लागतात. अभिमानी प्रत्यय आत्म्याचा प्रत्यय येतो. मूर्ध्नी नजर स्थिर होते. कधी कधी कामाग्नी म्हणजे वासनांचा अग्नी भडकून उठतो, पण विस्तारलेले चिदाकाश त्याला गिळंकृत करते आणि आत्मनिमुद्रा लागते. असा हा अतिशय सोज्वळ मीन मार्ग म्हणजे मत्स्य मार्ग, माशांचा मार्ग आहे. असे हे चार देह त्याचा विस्तार मी तुला सांगितला. आता पाचवा देह त्याचा प्रकार ऐक. ह्या देहात अगोचर अशी भ्रमरगुफा असते. ती फक्त गुरु आणि गुरुपुत्रच जाणू शकतात. ह्या देहाचा कुळवर्ण निरंतर असतो. हा देह अतिशय सुंदर असतो. ह्याचं लिंग प्रसादलिंग असते. सदाशिवाची इथं भक्ती केली जाते. आकाशतत्व हे श्रेष्ठ तत्व असतं. इथली वाचा अनिर्वाच्य असते. इथं हा देह फक्त ज्ञानासाठीच असं म्हणून सूक्ष्म वेदांताची उपासना सुरू करते असते. त्या योगानं उन्मनी अवस्था प्राप्त होऊन कैवल्यमुक्तीचं मनोहर दर्शन घडतं. अनामयोहमच्या ध्यासानं म्हणजे मी तो अनाम आहे, तो अनाम मी आहे, ह्या ध्यासानं झपाटून ब्रह्मानंदाची पायरी चढणं शक्य होतं. इथला लोक हा निराश्रय लोक. इथला अग्नी हा सतत प्रदीप्त असलेल्या ब्रह्माग्नी असतो. परा ही इथली वाणी असते. इथला निर्णय क्षेत्रज्ञ असतो. शक्तीची प्रमुख दैवत म्हणून उपासना केली जाते. इथं सतत अनाहत वाद्य वाजत असतात. निरंजन अभिमानी असतो आणि शिखास्थानात साक्षात्कार घडतो. इथं पंचपदा परमार्थ जाणणारे असतात. इथं आकाश हे विस्तीर्ण निराकाश असतं आणि हे सारं ओळखायला सांगायला गुरुचं कृपादान लागतं. आता सहावा गुणगुजही नीट लक्षपूर्वक ऐक, ते खरं कळायला फार अवघड. पुष्कळांना त्याचा अर्थबोध होत नाही, पण तू प्रयत्न केलास तर तुला त्याचं ज्ञान निश्चितच होईल. या गुणगुजात महालिंग अतिशय तेजस्वी असतं. तिथला पुरुष स्वतः आपणच असतो. आपल्या अष्ट अवधानाचं अर्पण करून त्या चिदविलासाची आपणच पूजा करायची आणि त्या महालिंगावर नजर स्थिर करून आपले सर्व हेतू विकार समूळ नष्ट करायचे.
आणि प्रबळ निश्चयाच्या योगानं कोटीयुगम समाधीस्थ राहायचं. त्यानंतर कोंदाटून येणारा प्रकाश हा दुसरा कोणता नसतोच. त्याच्याकडे पाहिलं असता कोटी कोटी सूर्य जणू तळपतायत असं वाटतं, पण त्या सूर्यांना दाहकत्वाचा लवलेशही नसतो. त्यांचा मृदुमुलायम तेजाकडे बघून सारी तेजोमंडळ लज्जित होतात आणि मग वाटतं, हे कोटी कोटी पूर्ण चंद्र तर उगवले नाहीत ना? पण ते चंद्रही नसतात, कारण त्यांच्या तेजाला शीतलताही नसते. तो असतो अनंत ब्रह्मांडीचा स्वामी, चंद्र सूर्य नभमंडळाचा निर्माता. अद्भुत तेजाचं बंबाळ सर्व खेळ खेळून पुन्हा खेळलाच नाही काही असा अलिप्त राहणारा तो असतो. त्याला कोणती उपाधी जोडता येत नाही, नाव देता येत नाही, कशाची उपमा देता येत नाही. ज्याला श्रेष्ठ सद्गुरू भेटला असेल त्यालाच त्या सद्गुरूच्या मुखावाटे निर्गुण निरामयाचा साक्षात्कार होईल. अशा या ब्रह्मरंध्रापासून महालिंग हे ऐलस्थानी आहे. तो ओलांडून पहिलं तीरी गेलं तर वेगळंच काही प्राप्त होते. जे प्राप्त होते ते सारं निर्गुण निरामय निराभास असतं. ते येत जात नाही, कोणत्याही उपायांनी स्पर्शलं जात नाही. असं हे मी फक्त तुझ्या आग्रहाप्रित्यर्थ प्रगट केलं. जगाच्या उद्धारासाठी संतांनी हे उपयोगात आणलं. आज पुन्हा तुझ्या योगानं अनेक साधकांना ह्याचा लाभ होईल. अनसुया म्हणाली, दत्तात्रेया, 10 देहाचं निरूपण तू करणार होतास, आत्तापर्यंत फक्त 6च झालं, 4चं निरूपण करायचं राहिलंय, तेवढं कर म्हणजे मी धन्य होईन. निरूपणाच्या भानात 6चंच निरूपण करून दत्तात्रय निरूपण संपवत होते, पण मातोश्रींनी त्यांच्या लक्षात आणून देताच दत्तात्रयांना परमानंद झाला आणि मातेच्या जिज्ञासेचं, ज्ञानलालसेचं कौतुक वाटलं, आदर वाटला आणि त्यांनी क्षमा मागून निरूपणाला सुरुवात केली. माते, राहिलेल्या 4 देहात एक देह हा अर्धशून्य, ऊर्ध्वशून्य हा दुसरा, मध्यम शून्य हा तिसरा आणि महाशून्य चौथा. ही सारी शून्य मिळून एक व्यक्ती निर्माण झाली. या शून्यातूनच सारी सृष्टी साकारली, ईश्वरी मायेनं ती गजबजली. या शून्यातूनच तिन्ही ताळी, 21 स्वर्गांची अंतराळ, सप्त पाताळ मंडल आणि तारांगण निर्माण झाली. जीवजंतू, काष्टपाषाण, वाणीखानी, वर्णावर्ण हे सर्व शून्यातूनच. या शून्या वाचून दुसरं काहीच नाही. लय उत्पत्ती हे सारं सारं या शून्यातून. तू विचारशील, हे शून्य कसं ओळखावं? त्याला तर नाम रूप काही नाही. ते अगोचर विदेही आहे, अनुपम्य अपरंपार आहे. त्या शून्याच्या तिथं दिवसरात्र जागृती स्वप्न असं काहीच नाही.
तो स्वतः स्वतःचा आरसा आहे आणि या शून्याला जाणल्या वाचून सर्व ज्ञान वृथा आहे, फुकट आहे. याला जाणल्या वाचून ह्याचं वर्णन करणं म्हणजे कुत्र्याप्रमाणे निरर्थक भुंकणं, पोकळ बडबड करणं. अनुभवा वाचून ज्ञान म्हणजे कोरडं पाषाण. हा अनुभव येण्यासाठी एका सद्गुरूपाशी शरण जाणं हाच एकमेव पर्याय. अशा प्रकारे श्री दत्त प्रबोध ग्रंथातील नारद पुराण संमत 24वा अध्याय समाप्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.